Santosh Deshmukh यांची हत्या प्रकरणातलं आरोपपत्र नुकतंच दाखल करण्यात आलंय. पण संतोष देशमुख यांची हत्या होऊन दोन महिन्यापेक्षा जास्त काळ लोटला असूनही फरार असलेला कृष्णा आंधळे मात्र अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. पण जे आरोपी हातात आलेत त्यांना मात्र तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केलाय. खरं तर हा आरोप गेल्या अनेक दिवसांपासून केला जात होता. पण आता या संदर्भात देशमुख कुटुंबाने डायरेक्ट नावं घेऊन आरोप जाहीर केलेत. या आरोपात त्यांनी अनेक मुद्देही मांडलेत. याबद्दलची तक्रार करून तुरुंगातल्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. या सगळ्यात आरोपांचं पत्र देशमुख यांच्या परिवारानं मीडियाला दिलं. आता त्यांनी दिलेल्या या आरोपात तारीख आणि वेळ सांगून त्यांनी walmik karad आणि इतरांना कशा प्रकारे व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते हे सांगितलंय. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. चला तर नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. Walmik Karad ला व्हीआयपी वागणूक दिली जात असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून ऐकायला येत होत्या. पण आता तुरुंगातली तपशीलवार माहिती देशमुख परिवारानं पुढे आणली आणि ती आणून वाल्मिक कराडसाठी राजकीय दबाव टाकला जात असल्याची शंका जोर धरती. विशेष म्हणजे जी माहिती पुढे आली आहे त्या जेलमध्ये वाल्मिक कराडला मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावं देखील बाहेर आली आहेत. आता या कुटुंबाने दिलेल्या तपशील तारखेनुसार पाहू. म्हणजे दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला walmik karad जेलमध्ये मुख्य दरवाजाजवळ आला. तिथं आल्यानंतर ड्युटीवर असलेल्या वैजीनाथ मुंडे आणि रमेश खाळे या कर्मचाऱ्यांनी ड्युटीवर नसलेल्या कर्मचाऱ्यांना आरोपी सोबत आत घेतलं. विशेष म्हणजे त्यांची नोंदही करण्यात आली नाही असंही ते सांगतायत. तसंच ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाळे आणि राहुल राठोड या आरोपींचे बॅग व इतर साहित्य घेऊन कारागृहामध्ये गेले. सोबतच त्यांनी साहित्य पुरवठा करण्यात आला असा देखील आरोप या पत्रात दिसतोय. मुळात तुरुंगात साहित्याची बॅग वगैरे घेऊन जाता येत नाही, तरी कराडाच्या बाबतीत ही सूट का देण्यात आली असा प्रश्न आता विचारला जातोय. त्यानंतर दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय की दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारीला सकाळी आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान कारागृहातल्या स्वयंपाकघरातून स्पेशल चहा तयार करून आरोपी वाल्मिक कराडला त्याच्या बराक नंबर नऊ मध्ये नेऊन देण्यात आला. त्यानंतर त्याच दिवशी सकाळी दहा वाजता वाल्मिक कराडचा ताबा घेऊन पोलीस जात असताना ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे आणि राहुल राठोड यांनी ड्युटीवर असताना देखील काही साहित्य दिलं असल्याचा उल्लेख देशमुख कुटुंबाने केलाय. त्यानंतर बावीस तारखेला walmik karad हा पोलिसांकडून परत आल्यानंतर दुपारी पावणे तीन वाजता कारागृहाच्या मेन गेटवर आला. मेन गेटवर आल्यानंतर ड्युटीवर असणाऱ्या अशोक सानप यांनी त्यांची व साहित्याची कोणतीही तपासणी न करता व झडती न घेता आतमध्ये जाऊ दिलं असं देखील ते सांगताय. अर्थात कराडनं आणलेलं सगळं साहित्य तसंच आतमध्ये गेलं असं दिसतंय.
त्यानंतर त्याच दिवशी म्हणजे बावीस तारखेलाच रात्री पावणे बारा वाजता आरोपी वाल्मिक कराडला दवाखान्यात पाठवण्यासाठी रात्री ड्युटीवर नसतानाही कृष्णा ढाकणे आणि राहुल राठोड यांनी बराक नंबर नऊ मध्ये जाऊन त्याचं सामान घेतलं आणि नंतर ते सामान त्याच्या नातेवाईकाकडे दिलं, असाही आरोप यात करण्यात आलाय. ते पुढची माहिती देत आहेत सतरा फेब्रुवारीची, म्हणजे सतरा फेब्रुवारीला वाल्मिक कराडचं वकील पत्र पेटीमध्ये न घेता स्वतः ज्ञानेश्वर डोईफोडेनं कृष्णा ढाकणेला दिलं आणि त्यांना बराक नंबर नऊ मध्ये दिलं. विशेष म्हणजे ज्ञानेश्वर डोईफोडे यांची तेव्हा ड्युटीही नव्हती असंही सांगितलं जातं. त्यानंतर अठरा फेब्रुवारीला दुपारी ई मुलाखतीसाठी आरोपी वाल्मिक कराडला ऑफिसमध्ये बोलवून स्पेशल चहा व जेवण देण्यात आलं. सोबतच भेटीच्या कालावधीत देखील सूट दिली गेली असल्याचा उल्लेख या पत्रात केलाय. आरोपी वाल्मिक कराडला सुभेदार चिंचाने यांनी पंधरा तारखेला सकाळी सात ते आठच्या दरम्यान स्पेशल चहा बनवून दिला आणि तो चहा बराक नंबर नऊ मध्ये ते स्वतः घेऊन गेले. सोबतच कारागृहातले हजेरी मास्तर ज्ञानेश्वर डोईफोडे हे आरोपी वाल्मिक कराड सोबत त्याच्या मर्जीतल्या कर्मचाऱ्यांची ड्युटी वारंवार लावतात असाही आरोप केला गेलाय. दुसरी गोष्ट म्हणजे आरोपी walmik karad आणि सुदर्शन घुले हे beed जेलमध्ये गेल्यापासून तिथले ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, गोविंद खाळे हे कर्मचारी नातेवाईकांना फोन लावून देतात, म्हणजेच फोनद्वारे संपर्क करून सगळ्या माहितीची देवाणघेवाण होते. वाल्मिक कराडच्या या प्रश्नासंदर्भात चौकशी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे डीआयजी ऑफिसच्या पथकानं सीसीटीव्हीचे पुरावे असताना देखील दबावापोटी कोणतीही चौकशी व कारवाई केली नाही असा देखील आरोप देशमुख कुटुंबाने केलाय. आता काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांनी देखील याबाबत माहिती दिली होती. आरोपींना आतमध्ये नॉनव्हेज देखील पुरवल्या जातं असं ते म्हणाले होते. अंजली दमानिया यांनी या अगोदर देखील हा मुद्दा उपस्थित केला होता. मुळात त्या आरोपींना beedमध्ये न ठेवता संभाजीनगर, नाशिक किंवा मुंबईत पाठवण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच हे सगळं धनंजय मुंडे यांच्या आदेशानं केलं जातं असं वक्तव्यही विजयी वडेट्टीवार यांनी केलं. त्यामुळे आता हे सगळं प्रकरण वेगळं वळण घेऊ शकतं असं बोललं जातंय. आता या संदर्भात देशमुख कुटुंब लीगल ऍक्शन घेणार असल्याचं दिसतंय. आता खरंच धनंजय मुंडे यांच्यामुळेच ही सगळी व्ही आय पी ट्रीटमेंट आरोपीला मिळतीये का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.